सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याची बासष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी कारखाना कार्यस्थळावर पार पडली. त्याप्रसंगी अध्यक्षपदावरून बोलताना विवेक कोल्हे म्हणाले की, माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली व संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने आर्थिक परिस्थितीवर मात करत प्रतिदिन बारा मेगाटन क्षमतेचा सीबीजी प्रकल्प उभारण्याचे काम हाती घेतले असून ते प्रगतीपथावर आहे. देशात सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने मागील हंगामात सर्वप्रथम ऊसाच्या रसापासून थेट इथेनॉल उत्पादन घेतले, पण केंद्र शासनाच्या धरसोडीच्या धोरणामुळे इथेनॉल तसेच पडून राहिले. परिणामी उच्च न्यायालयात धाव घेऊन साखर कारखान्यांच्या आर्थिक फटक्याबाबत सविस्तर बाजू मांडली. त्याचा सर्वांनाच फायदा झाला आहे. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखाना ऊस भावात जिल्ह्यात कधीही मागे नव्हता व यापुढेही मागे राहणार नाही. सभासद शेतकऱ्यांसह सर्वांची दिवाळी गोड करू, असे प्रतिपादन यावेळी विवेक कोल्हे यांनी केले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले.
की बासष्टव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असलेले सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे सर्व सभासद, कारखान्याचे आजी माजी संचालक, सर्व अधिकारी, कर्मचारी, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले पत्रकार बंधू, चारही तालुक्यातून आलेले सर्व सभासद, संजीवनी परिवाराचे सदस्य, सर्वांचं मी सर्वप्रथम कारखान्याचा चेअरमन या नात्याने आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. ज्यांच्यामुळं संजीवनी उद्योग समूहाची मुहूर्तमेढ रवली गेली आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या, कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल असा झाला, असे आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांना अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. खरं तर आज गेल्या तेवीस चोवीसच्या गळीत हंगामाच्या अनुषंगाने वार्षिक सर्वसाधारण सभा आज आपण या ठिकाणी घेत आहे. आपल्याला ज्ञात आहे, मागील वर्षी अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागलं, तरी देखील आपण जवळपास दीडशे दिवस हा गळीत हंगाम चालवला आणि त्यामध्ये सात लाख नऊ हजारहून अधिक क्रशिंग त्या ठिकाणी केलं. त्यापैकी सहा लाख बावीस हजार मेट्रिक टन हे आपलं ऊसासाठी गेलं. उर्वरित शहाऐंशी हजार मेट्रिक टन हे आपण ऊसापासनं थेट इथेनॉल निर्मितीसाठी त्या ठिकाणी ऊस वळवला. खरं तर मागच्याही मीटिंगमध्ये मी सांगितलं होतं की भारतात ऊसाच्या रसापासनं इथेनॉल निर्मिती करणारा हा आपला पहिला कारखाना होता आणि चांगल्या पद्धतीने आपल्या कारखान्याला उत्पन्न या अतिरिक्त क्रशिंगमुळं आणि त्याच्यातून होणाऱ्या इथेनॉलमध्ये आपल्याला मिळत होतं. त्यामुळं एकूण साखर निर्मिती आपली चांगली झाली, सरासरी उतारा देखील चांगला आला. परंतु हे होत असताना शासनाचे जे काय धोरण मागच्या वर्षी अचानक बदलल्यामुळं की ऊसाच्या रसापासून आपल्याला इथेनॉल निर्मितीवर कुठंतरी बंदी आणली आणि ऐन सीझनच्या मध्येच आपल्याला जे काही हजार पंधराशे टन रोजचा आपण ऊसाचा रस हा इथेनॉल निर्मितीसाठी वळवत होतो तो कुठंतरी थांबवा लागला. पर्यायाने ऊस तोडणी कामगार थांबवा लागले आणि पर्यायाने आर्थिकदृष्ट्या आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. जवळपास आपलं एक कोटी दीड कोटीपर्यंत इथेनॉल निर्मितीची क्षमता आपल्या कारखान्याची आहे, परंतु आपल्याला त्याच्या निम्मीच सत्तर एक लाख लिटरच फक्त आपल्याला त्या ठिकाणी इथेनॉल निर्मिती करता आली आणि राहिलेली जी इथेनॉल निर्मिती होती ती शासनाने न घेतल्यामुळं आपल्याला मोठी अडचण निर्माण झाली आणि आपल्या टाक्यांमध्ये ते सर्व इथेनॉल पडून राहिलं. नाईलाजस्त आपण कोर्टात गेलो, हायकोर्टामध्ये गेलो, आपल्या वकिलांनी व्यवस्थित त्या ठिकाणी बाजू मांडली. अर्थात निकाल यायला बरेच दिवस निघून गेले, परंतु त्या दरम्यान जवळपास पंचवीस कोटीहून अधिकची रक्कम आपली त्या ठिकाणी गुंतून पडली. आपल्या टाक्यांमध्ये ते इथेनॉल पडून होतं, परंतु त्या बदल्यात पेट्रोलियम कंपनी ते इथेनॉल न उचलल्यामुळं आपल्याला काहीशी आर्थिक चणचण देखील त्या वर्षामध्ये, मागील आर्थिक वर्षामध्ये सामोरे जावं लागलं. आणि म्हणून हे होत असताना सातत्याने स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, संपूर्ण संचालक मंडळ असतील, यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला ज्ञात आहे की जिल्ह्यामध्ये स्पर्धात्मक युगामध्ये आपण कुठेही संजीवनी उद्योग समूह त्या ठिकाणी मागं पडलेलो नाही. जवळपास चौदा पंधरा ते चोवीस पर्यंत जरी आपण बघितलं की शासनाच्या ध्येय धोरणाप्रमाणे आपल्या साखर उतारा जेवढा येतो त्या तुलनेत आपली एफ आर पी त्या ठिकाणी निघते, परंतु एफ आर पी पेक्षा सातत्याने गेल्या दहा वर्ष आपण जवळपास दीडशे कोटीहून अधिकची रक्कम ही एफ आर पी पेक्षा जास्त आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अदा केलेली आहे. आणि म्हणून सातत्याने नाविन्यपूर्ण आपण काहीतरी करत असतो. मागच्या वर्षामध्ये अचानकपणे ऊस तोडणी वाहतूक खर्चामध्ये देखील चौतीस टक्क्यांनी वाढ झाली, त्याच्याने सरासरी शंभरहून अधिक टनामागं ऊस तोडणी वाहतूक खर्च आपल्या कारखान्याचा त्या ठिकाणी वाढला. त्याच्यामुळे देखील आपल्याला काही प्रमाणात अडचणींना सामोरे जावं लागलं. केंद्र शासनाने केवळ दहा लाख टन साखर निर्याताचा निर्णय घेतल्यामुळं अपेक्षाप्रमाणे त्या ठिकाणी साखरेचे भाव देखील वाढले नाही. त्याच्यामुळे देखील साखरेच्या विक्रीतून येणाऱ्या उत्पन्नामध्ये काहीशी घट आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षाप्रमाणे कमी आली. आपण सर्व ऊसाच्या भावाप्रमाणे जे काय आपली अपेक्षा आहे मधुमामांनी त्या ठिकाणी सांगितलं, तर काळजी करू नका, संजीवनी कधीच मागं राहिलेली नाही. या वर्षीची दिवाळी देखील आपली गोड केल्याशिवाय राहणार नाही, एवढाच आपल्याला या निमित्ताने आश्वासन करतो.